नमस्कार, तर आज आपण हिवाळ्यात खाण्यासाठी अगदी पौष्टिक असे मेथीच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी याच्यामध्ये काही टिप्ससुद्धा सांगितले आहे, जेणेकरून हे जे लाडू आहेत ते अजिबात कडू होणार नाही आणि लहान मुलं देखील आवडीने खातील. तर आतून मस्त असे खुसखुशीत हे लाडू बनतात. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 100 ग्राम काजू घेतलेले आहेत, यासोबतच 100 ग्राम बदाम घेतलेले आहे, एक वाटीभर खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, म्हणजे सुकं खोबरं घरातच किसून घ्यायचं आहे. 100 ग्राम अक्रोड घेतलेले आहे, 50 ग्राम इथे मी सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत, यासोबतच 50 ग्राम भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहे, जवस घेतलेले आहेत. तर जवस बघू शकता या पद्धतीने असे चपटे असे हे जवस असतात, तर हे सुद्धा मी 50 ग्राम घेतलेले आहे. सोबतच हे मी इथे एक जायफळ घेतलेलं आहे आणि मी इथे डिंक घेतलेला आहे. तर हिवाळ्यामध्ये डिंक हा शरीरासाठी खूप फायदेशीर असतो, तर हा डिंक घेतलेला आहे 50 ग्राम. इथे मी गूळ घेतलेला आहे, सोबतच मी इथे खारीक पावडर घेतलेली आहे. तर खारीक हलकीशी गरम करून मी ते मिक्सरला जाडसर अशी वाटून घेतलेली आहे. यासोबतच हे मेथीदाणे घेतले आहे, तर 50 ग्राम हे मेथीदाणे घेतलेले आहेत. तर हे मेथीदाणे काय करायचे आहे, आधी रात्री थोडेसे हलकेसे गरम करून नंतर याची पावडर आपल्याला तुपामध्ये भिजत घालायची आहे, जेणेकरून याचा जो कडूपणा असतो तो थोडा कमी होतो. तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे, मी भिजत टाकलेले आहे आधीच. आणि एक चमचा मी इथे खाकस घेतलेली आहे, तर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता, रात्रीच मी हे तुपामध्ये भिजत टाकलं होतं. तर हे जे पावडर केल्यानंतर 4 चमचे, म्हणजे याच चमचाने मी 4 चमचे तूप घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये ही जी पावडर छान अशी भिजलेली आहे, तर याचा आपण वापर करणार आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. तर आता इथे गॅसवर एक पॅन ठेवून घेतलेला आहे आणि सर्वात आधी याच्यामध्ये जो आपण खोबरा किस घेतलेला होता तो भाजून घेऊयात. तर इथे खोबरा किस हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. तर हिवाळ्यामध्ये खोबरं खाण्याचे खूप असे फायदे असतात, म्हणजे हिवाळ्यामध्ये आपलं जे वजन आहे ते वाढत असतं, त्याच्यामुळे ते लठ्ठपणा कमी करायसाठी, बद्धकोष्ठता कमी करायसाठी, तसेच त्वचेसाठी देखील फायदेशीर असतं. सोबतच मधुमेह देखील याच्यामुळे कंट्रोलमध्ये राहतं. तर बघू शकता या पद्धतीने हे मी ब्राऊन कलरमध्ये भाजून घेतलेलं आहे. तर आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. तर त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे.
तूप हलकंसं वितळून झालं की आता याच्यामध्ये आपण बदाम घेतले होते ते टाकून घेऊया. सोबतच काजू टाकून घ्यायचे आहे आणि अक्रोडसुद्धा आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर यामध्ये जे बदाम आहेत ते आपल्या रक्तदाबाची समस्या नियंत्रणात ठेवते, सोबतच पाचनशक्ती सुधारते, गर्भाची व्यवस्थित वाढ होते, त्याच्यामुळे स्मरणशक्ती देखील वाढते आणि काजू जे आहेत ते वजन कमी करण्यास मदत होते, सोबतच त्वचा चमकदार होते, डोळ्यांसाठी अगदी फायदेशीर आहे. यामुळे मायग्रेनचा त्रास कमी होतो, हृदयासाठी अगदी फायदेशीर आहे. सोबतच अक्रोड हे फायबर, प्रोटीन, व्हिटॅमिन ईने समृद्ध असलेले सुपरफूड आहे. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर हे बघू शकता, छान असे हे भाजून घेतलेले आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि यासोबतच याच्यामध्ये या ज्या आपण भोपळ्याच्या बिया घेतल्या होत्या त्या भाजून घेऊयात. सोबतच सूर्यफुलाच्या बिया टाकायच्या आहे आणि जे आपण जवस घेतले होते ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे देखील आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपण जे भोपळ्याच्या बिया आहे त्या खाण्याचे भरपूर असे फायदे आहे, कारण त्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहे. हे त्वचेच्या पेशींना मुक्त आणि रेडिकल्सच्या नुकसानीपासून संरक्षण करून शरीरातील जे जळजळ आहे ते कमी करण्यास मदत करते. शिवाय व्हिटॅमिन ए आणि केरोनॉइड्सचा समृद्ध असा स्रोत आहे, ज्यामुळे अनेक अशा रोगांपासून आपले संरक्षण होते. तर यासोबतच जे आपण खाकस घेतली होती ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि सोबतच भाजून घेणार आहे. तर खाकसमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडे मजबूत करण्यास आणि अनेक रोगांपासून संरक्षण करते. यासोबतच ज्या सूर्यफुलाच्या बिया आहे ते खाण्याचे फायदे म्हणजे ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यात मदत करते. सोबतच जवसमध्ये आयरन, प्रोटीन आणि व्हिटॅमिन B6 हे भरपूर असतं, जे अनिमिया आणि जॉईंट पेन दूर करण्यात आणि ब्रेन पॉवर वाढवण्यात फायदेशीर असते. तर हे बघू शकता, चांगलं असं मी सगळं भाजून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. त्याच पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हा जो डिंक घेतला होता तो आपल्याला छान असा फुलवून घ्यायचा आहे. तर डिंक जे आहे ते आपल्या शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकतो आणि पचनक्रिया सुधारतो. सोबतच डिलिव्हरीनंतर महिलांना ताकदीची गरज असते, अशा वेळेस डिंक मजबूत हाडाच्या विकासासाठी मदत करते आणि पाठदुखीपासून देखील बचाव करते. तर या डिंकाचे खूप असे फायदे आहेत, म्हणूनच डिलिव्हरीनंतर महिलांना डिंकाचे लाडू हे देण्यात येतात. तर बघू शकता, या पद्धतीने सगळा जो डिंक आहे फुलवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मस्त असा पॉपकॉर्नसारखा हा डिंक जो आहे तो फुलतो. तर थोडा थोडा करून मी इथे सगळा जो डिंक आहे तो या पद्धतीने फुलवून घेतलेला आहे आणि सगळं जे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे.
त्याच पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप परत टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की 1 वाटी गव्हाचं पीठ आपण याच्यामध्ये भाजून घेणार आहे. तर गव्हाचं पीठ चांगलं असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. तरी ते हे पीठ जे आहे ते सतत आपल्याला फिरवत राहायचं आहे, नाहीतर जे पीठ आहे ते लगेच जळायला लागतं. तर या पद्धतीने चांगलं असं हे भाजून घेऊया. तर गव्हाचं पीठ टाकल्यामुळे लाडूला चांगली अशी बाइंडिंग येते. तर इथे बघू शकता रंग बघा किती छान असा आलेला आहे. तर पीठ आपलं चांगलं असं भाजून झालेलं आहे. तर आता हे पीठ देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर सगळे जे ड्रायफ्रूट्स आपण काढून घेतले होते त्याच प्लेटमध्ये हे पीठसुद्धा काढून घेऊयात. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर हे सगळं पीठ याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे. यासोबतच आपण जे इथे खारीक पावडर ठेवली होती ते टाकून घ्यायचं आहे. तर यामुळे हे आधीच सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करताना सगळं असं एकजीव होतं. तर इथे हा डिंकसुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आणि आता आपल्याला हे सगळं जे आहे ते चांगलं असं मिक्स करून मिक्सरमध्ये थोडं थोडं असं दळून घ्यायचं आहे. तर खूप अशी पावडर करायची नाही आहे, मी हलकंसं इथे जाडसरच ठेवणार आहे. तर मी हे सगळं मिक्सरला वाटून घेते. तर याच्यामध्ये मी खारीक बारीक करून घेतली होती, तोच मिक्सरचं भांडं मी इथे घेतलेलं आहे. तर या पद्धतीने थोडं थोडं करून मिक्सरला आपण हे दळून घेणार आहोत. तर हे सगळं जे आहे ते मी दळून घेतलेलं आहे आणि एका भांड्यात ओतून घेतलं आहे. तर बघू शकता हलकंसं जाडसरच ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला पुढची स्टेप करायची आहे. त्यासाठी परत गॅसवर एक पॅन ठेवून घेऊयात आणि अर्धा चमचा याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. आता आपण जो गूळ घेतला होता तो मी आधीच थोडा किसून घेतला होता, पण आपल्याला हे थोडंसं वितळून घ्यायचं आहे. तर अगदी पाक करायची गरज नाही आहे, पण आपल्याला हा जो गूळ आहे थोडासा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर गॅसचा फ्लेम कमी ठेवून याला छान असं गरम करून घेऊयात. तर सतत असं फिरवत राहायचं आहे, नाहीतर जो गूळ आहे तो खालून असा लागू शकतो. तर चांगला असा नरम होईपर्यंत आपण याला फिरवून घेणार आहे. तर इथे बघू शकता गूळ आपला असा नरम झालेला आहे. तर आता याच्यामध्ये जे आपण मेथीची पूड जे तुपामध्ये भिजवत ठेवली होती ते याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर आता सांगते, ही जी स्टेप केली ना तर याच्यामुळे लाडू तुमचे अजिबात कडू होणार नाही, कारण गुळामध्ये हे मिक्स केल्यानंतर याचा जो कडूपणा आहे तो सगळा कमी होऊन जातो. तर ही सगळी पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि गुळामध्ये याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ही ट्रिक एकदा नक्कीच वापरून बघा, कारण याच्यामुळे जो कडूपणा आहे तो पूर्ण कमी होतो आणि आपले जे लाडू आहेत ते अजिबात कडू होत नाही. तर इथे बघू शकता हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकणार आहोत. तर आयुर्वेदामध्ये हळदीचं महत्त्व तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तर याच्यामध्ये हलकीशी हळद पावडर टाकलेली आहे, यानी आपल्या लाडवाला रंग देखील छान येईल आणि याचे फायदे देखील भरपूर आहेत. तर हे सुद्धा आपण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे, नाहीतर मग यावेळेला तुम्ही गॅसचा फ्लेम बंद केला तरीही चालेल. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे आपल्याला आपण जे पावडर बनवून घेतले आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघू शकता हे गरम गरमच आपण याच्यामध्ये सगळं टाकून घेऊयात आणि हे गरम आहे त्याच्यामुळे आधी हे आपल्याला चमचाने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आधी हे चमचाने चांगलं असं मिक्स करून घेऊयात आणि थंड झाल्यानंतर आपण हाताने याला मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर इथे बघू शकता आता आपण हे हाताने चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे जो गूळ आणि आपण जे मेथी टाकलेली आहे ते चांगले सगळीकडे लागली पाहिजे. तर हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण या पद्धतीने याचे लाडू तयार करून घेणार आहे. तर जसे तुम्हाला छोटे मोठे ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये लाडू इथे बनवून घ्यायचे आहे. तर खूप इझी आहे, लाडू अजिबात तुटत नाही, कारण याच्यामध्ये कणिक आणि आपण जे गूळ घातला आहे त्याच्यामुळे चांगली अशी बाइंडिंग आलेली आहे. तर सगळे लाडू मी इथे वळून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपले सगळे लाडू जे आहेत ते तयार झालेले आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर हे जे लाडू आहेत ना ते माझ्या मुलांना देखील खूप आवडले. आता माझी मुलं अगदी 5 वर्षाचे आहे पण त्यांना देखील अजिबात कडू लागले नाहीत. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मस्त असे आपले हे हिवाळ्यात खाण्यासाठी पौष्टिक असे लाडू तयार झालेले आहे. तर हे लाडू महिनाभर तुम्ही साठवून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तर तुम्हाला मी एक लाडू तोडून देखील दाखवणार आहे. तर बघू शकता आतून मस्त असा खुसखुशीत हा लाडू झालेला आहे. तर हे रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय.